नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रसादाचा शिरा. त्यासाठी सर्वप्रथम इथे हे तुपामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स तळून घेतलेत.
ओके, किती घेतलंय? 1.25 किलो रव्याला 1.25 किलो तूप.
आता हा रवा व्यवस्थित तुपामध्ये पहिले भाजून घेणार आहे. आजची रेसिपी बहिणीचे मिस्टर दाखवत आहेत.
चांगली आहे.
आता हा रवा भाजत आलाय, तर त्यातच टाकणार आहे मनुका आणि त्या पण ह्या
दुसरं
ते एक ओपन करून बघा, किरडून नाही ना त्या
रव्याबरोबर व्यवस्थित भाजून घेणार आहे.
छोटा कुक, हा आमचा छोटा कुक. कुक हाय करा.
तू ये, मदत कर या.
जा, हा दाखव दाखव कशी करते.
हात हात पकड, हातात पकड.
तिला दाखवा. तो मटेरियल चांगला आहे ऑनलाईन दाखवायला.
बघ ना,
कर हॅलो.
मला तर लाजच वाटते, मी तर काळी.
टोपाला फक्त हात लागेल बघ, चिकटेल.
असा ग्लो पाहिजे होता यार, ग्लो वगैरे हे काय पाहिजे कडे आहे ना ते ॲडव्हान्स वालं, म्हणजे ते
सोड.
हम्म.
कधी आता करावं लागेल, केलं चालेल, करू शकतो, कारण जायला द्यायचं होतं ना. तर ती बोलली आपला एज काय आहे, मी 14, तो पहिला 27च बोलली.
हम्म.
हे इथे 1.25 लिटर दुधाचा वापर केला आहे, म्हणजे 1.25 किलो रव्यासाठी 1.25 किलो तूप, 1.25 किलो साखर आणि 1.25 लिटर दूध असं वापरून प्रसादाचा शिराचा प्रमाण आम्ही वापरतो. यामध्ये तुम्ही 2 केळंही घालू शकता. आम्ही नाही घातली कारण बहिणीच्या मिस्टरांना दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये घेऊन जायचं आहे, त्यामुळे रिस्क नाही घेतली, गरमी आहे म्हणून.
आधीपासून झाली.
ये पकड.
आराध्या, एक कॉटनचा कपडा आण, भांडी पुसत जा. काय
सारखं आराध्या आराध्या.
राग आला ना, रांगोळी नको.
5 मिनिट असं झाकण ठेवून वाफवून घ्यायचा शिरा.
तू पकड जरा.
ए, आपण बिझी आहे.
तर तूप कसं 7 ग्लास ओतलं व्यवस्थित.
ज्यानं काम तेनं करो, हा, जेनं काम तेनं. मग तुम्हाला म्हणतो का हे केलेलं असा बाजूवाले वैशाख करावं तरी तिथं चालू आहे.
कुठलंय?
काय काय यांचा गोंगाट असतो बाबा.
रवा व्यवस्थित वाफवून घेतला आणि मग त्यात साखर घातली. साखर तुम्ही जर गोड कमी खात असाल तर कमी वापरू शकता, पण आम्ही प्रसादाचा शिरा बनवतोय म्हणून 1.25 किलोचंच माप घेतलंय, त्याच्यामुळे 1.25 किलो साखर घातले.
चढवतो
शिरा आपला झालेला आहे. आता त्यात वरून वेलची पावडर घातली आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर त्यात फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घातले.
घासले का ती घ्या आणि देवाची ठेवा.
स्पेशल प्रसादाचा शिरा.
कशी वाटली मग आपल्या प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी? नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.